नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही तुमच्या मोबाईल फोनमध्ये call forwarding चालू आहे की बंद आहे ते कशा प्रकारे ओळखू शकता. तर सर्वात आधी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात कॉल forwardingचा अर्थ काय होतो. तर कॉल अर्थात आपण कॉलवर बोलतो त्याला कॉलिंग असं म्हटलं जातं आणि फॉरवर्ड याचा अर्थ पुढे नेणे किंवा पुढे सरकवणे असा होतो. जर मित्रांनो आपला मोबाईल नंबर हा समोरच्या व्यक्तीला स्विच ऑफ दाखवत असेल, अनरिचेबल दाखवत असेल, तर अशा स्थितीत आपण आपला मोबाईल नंबर हा इतर दुसऱ्या नंबरवर फॉरवर्ड करू शकतो. म्हणजेच आपल्या मोबाईल नंबरवर जे काही महत्त्वपूर्ण कॉल असतील ते मिस होणार नाहीत. तर त्यासाठी आपण आपल्या मोबाईल नंबरवरती येणारे इनकमिंग कॉल्स असतील ते दुसऱ्या नंबरवरती आपण वळवू शकतो. तर त्यालाच मित्रांनो call forwarding असं म्हटलं जातं. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊयात call forwarding करण्याचे काय फायदे आहेत. जेव्हा मोबाईल नंबरवर नेटवर्क नसेल किंवा मोबाईल नंबर हा स्विच ऑफ असेल तर अशा स्थितीत तुमच्या मोबाईल नंबरवर जे काही इनकमिंग कॉल येत असतील ते मिस होतात. तर अशा स्थितीत इनकमिंग कॉल जे येतात ते मिस होऊ नये म्हणून तुम्ही call forwarding या ऑप्शनचा उपयोग करू शकतात. याचाच अर्थ तुमच्या मोबाईल नंबरवर येणारे जे काही कॉल असतील ते दुसऱ्या मोबाईल नंबरवरती फॉरवर्ड करू शकतात. तर मित्रांनो, कॉल forwardingचे काही नुकसानसुद्धा आहे. तुमचे फ्रेंड्स किंवा नातेवाईक तुमच्या गैरहजेरीमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये कॉल forwardingसाठी त्यांचा मोबाईल नंबर सेट करू शकतात, जेणेकरून तुमच्या मोबाईल नंबरवरती जे इनकमिंग कॉल येतात ते त्यांच्या सेट केलेल्या मोबाईल नंबरवर जाऊ शकतात. तर call forwarding करण्यासाठी तुमच्या मोबाईल फोनमध्ये आउटगोईंग कॉलसाठी जे तुम्ही रिचार्ज करतात तो रिचार्ज असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही call forwarding ऑप्शनचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमध्ये call forwarding ही बंद आहे की चालू आहे ती कशी ओळखायची सांगणार आहे. तर सर्वात आधी मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमध्ये जे इनबिल्ट फोन डायलर असेल त्याला तुम्हाला ओपन करायचं आहे. फोन डायलरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट दिसत आहेत. या तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सेटिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेटिंग्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. जर तुमचा मोबाईल फोन हा सॅमसंगचा असेल तर तुम्हाला कॉल forwardingचा ऑप्शन इथेच तुम्हाला बाहेर पाहायला मिळेल आणि जर तुमचा मोबाईल हा इतर कोणत्याही कंपनीचा असेल तर तुम्हाला इथे कॉलिंग अकाउंट्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॉलिंग अकाउंट्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो, इथे तुम्हाला कॅरियर कॉल सेटिंग्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
कॅरियर कॉल settings या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तर इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला इथे कॉल forwarding चा ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला call forwarding या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. call forwarding या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, आता तुमच्या मोबाईल फोनमध्ये दोन सिम कार्ड असतील तर तुम्हाला इथे दोन सिम कार्डचे नंबर पाहायला मिळतील आणि जर तुमच्या मोबाईल फोनमध्ये एक सिम कार्ड असेल तर तुम्हाला एक सिम कार्डचा नंबर पाहायला मिळेल. आता तुम्ही या दोन्ही मोबाईल नंबरवर चेक करू शकता की तुमच्या फोनमध्ये call forwarding activate आहे की deactivate आहे. तर सर्वात आधी तुमचं जे पहिलं सिम कार्ड असेल त्याला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला व्हॉइस कॉल्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्हॉइस कॉल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला चार ऑप्शन पाहायला मिळतील: Always forward, when busy, when unanswered, when unreachable. तर इथे तुम्हाला सर्वात आधी ऑलवेज फॉरवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑलवेज फॉरवर्ड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तर आता तुमच्या मोबाईल फोनमध्ये कायमची call forwarding करण्यात आलेली आहे की नाही ते तुम्ही इथे चेक करू शकता. जर इथे तुम्हाला इतर कुठला नंबर पाहायला मिळत असेल तर तुमच्या मोबाईल फोनमध्ये कायमची call forwarding करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्हाला इथून call forwarding ही हटवायची असेल, ज्यांनी तुमच्या मोबाईल नंबरवरती call forwarding केलेली आहे त्याचा नंबर तुम्हाला इथून काढायचा असेल तर तुम्हाला सिम्पली इथून नंबर जो आहे तो इरेज करून टाकायचा आहे. म्हणजे तुम्हाला इथून नंबर तो कट करून टाकायचा आहे. कट केल्यानंतर इथे तुम्हाला वर क्लिक करायचं आहे.
Off option, off option,
ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमच्या मोबाईल नंबरवरती ज्या नंबरवरून call forwarding केली जात आहे तो नंबर इथून डिलीट होऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला कॅन्सल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॅन्सल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, इथे तुम्हाला ऑलवेज फॉरवर्डच्या खाली when busy या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. When busy या ऑप्शनवर जसं क्लिक करा, जेव्हा तुम्ही बी कॉलवर बिझी असाल आणि तुम्ही इतर कुठला इनकमिंग कॉल उचलू शकत नसाल तर अशा वेळेस मित्रांनो तुमच्या फोनमध्ये ज्या नंबरवरून call forwarding करण्यात आलेली आहे त्या नंबरवर तुमचे इनकमिंग कॉल असतील ते जाऊ शकतात. जर इथे तुमच्या मोबाईल फोनमध्ये when busy म्हणजेच बिझी असताना call forwarding केली असतील तर तुम्हाला इथून सिम्पली तो नंबर इरेज करून टाकायचा आहे. इरेज केल्यानंतर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
off.
त्यानंतर तुमच्या मोबाईल फोनमध्ये बिझी असताना जी call forwarding केलेली आहे ती इथून हटवली जाईल. त्यानंतर तुम्हाला सिम्पली इथे कॅन्सल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॅन्सल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, इथे तुम्हाला when अनॲन्सर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुमच्या मोबाईल नंबरवर मला कोणी कॉल करत असेल आणि तुम्ही जेव्हा फोन उचलण्यात असमर्थ असाल तर अशा वेळेस तुम्ही इथे when unanswered या ऑप्शनला सिलेक्ट करून इथे तुम्ही तुमच्या ज्या नंबरवरती call forwarding करायची आहे तो नंबर तुम्ही इथे सेट करू शकता किंवा ज्या व्यक्तीने त्यांचा मोबाईल नंबर इथे सेट केलेला आहे तो तुम्हाला इथे दिसू शकेल. अशा स्थितीत तुमच्या नंबरवर येणारे जे काही इनकमिंग कॉल असतील ते इथे सेट केलेल्या नंबरवरती फॉरवर्ड होऊ शकतात. तर तुम्हाला तो call forwarding केलेला नंबर हटवण्यासाठी इथून तुम्हाला तो नंबर इरेज करून टाकायचा आहे. इरेज केल्यानंतर तुम्हाला सिम्पली
Off option,
या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
off option,
वर जसं क्लिक कराल इथून तुमचा जो when unanswered म्हणजेच तुम्ही कॉल उचलण्यात असमर्थ असाल तेव्हा सेट केलेला कॉल फॉरवर्डिंगसाठी जो नंबर आहे तो इथून हटवला जाईल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक येण्यासाठी कॅन्सल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे when unreachable या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. When unreachable या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे ज्या व्यक्तीने तुमच्या मोबाईलवर call forwarding केलेली आहे त्या व्यक्तीचा नंबर तुम्हाला इथे पाहायला मिळेल किंवा तुम्ही स्वतःसुद्धा इथे जेव्हा तुमचा फोन हा अनरिचेबल दाखवेल तेव्हा दुसऱ्या नंबरवरती तुम्ही call forwarding करू शकता. तर तुम्हाला तो नंबर हटवण्यासाठी तुम्ही सिम्पली इथून तो नंबर इरेज करू शकता. इरेज केल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथे खाली ऑप्शन पाहायला मिळेल, तर इथे तुम्हाला ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
off option, off option.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण जाणून घेतलेलं आहे की call forwarding हे विविध प्रकारे केली जाऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की call forwarding कशा प्रकारे करायची आणि call forwarding तुमच्या मोबाईल फोनमध्ये केले आहे की नाही हे कशा प्रकारे तुम्ही ओळखू शकता. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.